आता.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळी सकाळी जसं उठलं ना तसं गाईचे आज दर्शन झालं, तर नक्कीच आज सबस्क्रायबर आणि व्ह्यूज खूप येणार आहे, सबस्क्रायबर पण वाढतील, असं काहीतरी गुड न्यूज भेटणार आहे असं मला वाटलं. कारण सडनली अशी उठायला आणि डोळ्यासमोर म्हणजे अक्षरशः गाई थांबली होती, म्हणजे खूप प्रसन्न वाटलं, मन एकदम पॉझिटिव्ह झालं. कारण असंच आपण स्वामी भक्त आहेत, तर आपण असं वाटतं ना सगळ्या गोष्टी चांगल्या असतात. आणि खरंच तुमच्या दारावरती किंवा तुम्हाला असं सकाळी उठलं नंतर असं गाई वगैरे दिसले तुम्हाला तर हा खूप शुभ असतो. तर सगळ्यांना सर्वात आधी good morning, very very good morning. खूप छान झोप आली. मध्ये रूममध्ये झोपायला काही प्रॉब्लेम नाही, पण थोडंसे ना गरमी होते, कारण आता ऊन आहे थोडंसं. आणि त्यानंतर मग बाहेर झोपलं ना छान, बाहेरचं फॅन पण खूप फास्ट आहे म्हणून खूप छान झोप लागते, म्हणून आम्ही बाहेरच वसरीत झोपले होतो आता.
काय 50 50.
तुझा म्हणून काढलेले त्यांनी कधी फोटो काढावं.
हा का करा असं. आरती वगैरे करताय, थांबा आरती करते मी. घे असं धर, हो व्यवस्थित काढ व्हिडिओ.
तर हे माझी 3 नंबरची नणंद आहे, तर त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यासाठी आलेले. आणि मी ऑलरेडी सांगितले तुम्हाला उन्हाळा म्हणजे ॲनिव्हर्सरीज असतात खूप जणांची. तर म्हणलं आहे आपण कसंही इकडे, मग आपण जाऊया केक घेऊन. तर कसं बायलेकींना दुसरी काय अपेक्षा नसते, जसं आपण आहे तसं ते पण आहेत. कोणत्याही बायलेकीला जास्त असं सोने चांदी जवाहरात करावं कोणीतरी म्हणजे असं काही अपेक्षा नसते की भाऊकडून, फक्त प्रेम असावं, विश्वास असावं, थोडीशी इज्जत राहावी, येत जात राहावे, नाते चांगले राहावे, हीच अपेक्षा असते प्रत्येक बाईलेकीची. तर त्यामुळे मग आहे आपण कसे, जर नसलं नाशिकला असलं असतं तर ते काही येणं झालं नसतं, पण आपण आहे इकडे उदगीरला, ते पण उदगीरलाच राहत आहेत.
Happy
तर म्हणलं की जाऊ आपण त्यांच्या घरी. तर गेलो होतो, बड्डे केलं आणि बड्डे नाही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली आणि मस्त केक वगैरे एन्जॉय केलं. त्यानंतर मी 10 वाजता गेले होते इकडून, कारण त्यांना संध्याकाळी कुठेतरी जायचं होतं बाहेर फिरण्यासाठी, त्यामुळे आम्ही दुपारीच केक कट केलं आणि थोडंसं बसणं वगैरे झालं, एन्जॉय केलं, जेवण वगैरे केलं. जेवण बनवले होते ननंदबाईंनी, तर रस जेवायला बोलवलं होतं. तर छानपैकी जेवण वगैरे झालं. त्यानंतर केक कटिंग झाली, सगळ्यांचा आशीर्वाद घेतलं, पाया वगैरे पडलं. हां, काही चूकभूल झाली तर माफी करा. तर आता आलेली आहे, आता हे नेक्स्ट डेचं मॉर्निंगमधलं आहे व्हिडिओ. तर त्या दिवशी आलेत मुंबईकर.
ते भातंब्राचा बस गेले, आता भालकेचा बसला आलाय.
ए बॅग उचल.
नाही, अजून बॅग आहे का काढा बघा.
चार आहे. ए, झोका नाही आणलं तुम्ही? झोका नाही. वैभवी आहे. हे दोन इकडे आहे म्हटलं तू.
मेरा बैग ऐसे ही रहता ही है.
उचल की.
नहीं उठाने दे रहे ना मोटी मम्मा.
हा.
तोड़ देगा वो नीचे का. मेरे को 400 रुपये फिर फटका.
तोड़ दिया.
ही माझी मोठी बहीण, तुम्ही ओळखत असाल. आम्ही कुंभला गेलो होतो सगळे मिळून आणि तिचे चार लेकरं, म्हणजे तीन मुली आणि एक मुलगा आहे. तर ते आलेले आहेत. एवढी मोठी बॅग घेऊन येते, असं वाटतं दगड आहे का काय, पण ॲक्च्युली तिचं फॅमिली मोठी आहे ना, त्यामुळे मग तिचा पसारा खूप असतो. आणि लग्न वगैरे असलं की मग मुलींचे ड्रेसेस वगैरे किती हॅवी असतात, तर त्यामुळे तिला मोठंच बॅग पॅक करावं लागतं. तर आली आहे बहीण आणि पप्पा गेलेत ॲक्च्युली आज गावाला, म्हणून आपलंच राज्य आहे. कोणी म्हणजे कसं आपलंच राज्य असतं, <clears throat> पण पप्पा असले की कसं थोडंसं घरी भीती राहते अशी कुठेतरी. पण आज पप्पा लग्न आहे म्हणून पप्पा लग्न अटेंड करायला गेलेले आहेत, त्यामुळे आपलंच राज्य आहे. आणि मस्त मम्मीने रस आणि धिरडे, म्हणजे महाराष्ट्राकडचे धिरडे, कर्नाटककडचे धिरडे बनवत असाल तर लेक आली आहे मोठी त्यांची, म्हणून त्यांनी धिरडे बनवलेले आहेत. आणि आम्हाला पण खायलाच लागतंच, कारण रसाचं सीझन असतं. मग रस, मलिदा ज्याला म्हणलं जातं ते, रस चपाती, रस पोळी, रस धिरडे, काहीतरी रस चालूच असतं. आणि नेमकं जेवण झालं, आंघोळ वगैरे झाली ताईची, जेवण वगैरे झाल्या नंतर आता ॲक्च्युली पाऊस पडत होता मधातच, तर त्यामुळे खूप ओले झालेले आहेत. आणि आता मेंबर जास्त वाढलेले आहेत म्हणून आता कपडे कुठे वाळू घालायचं. तर हे आमचे मावशी आहे धुणारे, तर त्यांचं मी थोडं व्हिडिओ शूट केलं. त्यांना ॲक्च्युली ते लाजतात खूप की माझा व्हिडिओ नाही मला आवडत म्हणून असं, पण थोडं शूट केलं त्यांचं. ते बोलत आहे हे काय माझे व्हिडिओ शूट करत आहे म्हणून.
हा क्या साक्षी, आल्या आल्या कामाला लावली आव्हा ना. किचन पुसायला, स्वयंपाक करायला आव्वा थांबली आता कमरेवर हात ठेवून विठ्ठल रुक्माईवानी. हे?
बांधो का म्हणला मी विचार कपडे.
खेळा. ते खिडकी उघडा ना ए बच्चो लोक.
Uno, Uno, Uno,
हा, खिडकी उघडा. वरची वरची उघड. लागल हाताला. हा, बसा. हा, खेळा आता. हा, ह्याच्या घरी सगळे ते आहे ना, सगळीकडे चिपकली आहे ह्याच्या घरी.
वीरू, तुला काय झालं खेळायला? खेळ तुम्ही खेळा. आणि ते दोन, चला, आमच्या घरी आता चार जणांना कामास. किती पगार आहे मॅडम? दो टाइम का खाना क्या? एक झाडणारी, एक पुसणारी, एक किचन साफ करणारी. साक्षी, तू फक्त मला व्हिडिओ काढून दे, तू काम करू नको. मला तेवढंच लई हेल्प होऊन जाईल. कोणी व्हिडिओ काढत नाही. व्हिडिओ काढ तू फक्त. खरंच ग बाई, व्हिडिओ कोणी व्हिडिओज काढणार लेकरं. थांब, हे सगळं भांडे जमा करूत आपण. सगळ्यांचं झालं ना जेवण? ह्या दोघांना बाहेर काढले का? ह्या तिघांना बाहेर काढले का त्यांनी? मग खेळायचं नाही का? श्रावणी, खेळायचं नाही तुला? जा की मग. टीव्ही बघायचंय.
क्या मम्मी?
काय नाही.
ये क्या देख रही है?
झाले आता, सगळेच आले इकडे. हाय.
क्या फालतू देख रही है रे?
चला, आता मुली आहे म्हणजे आपली जबाबदारीतून आपण सुटका झाली. कसं मग तर मुली करतात थोडंसं, मेंबर करणारे जास्त होऊन जातात. ताई आली, ती एक काम केली, मग मोठी मुलगी तिची केली, दोन नंबरची केली, मग थोडंसं काम कुठे डिवाईड होत असतं. मग त्यानंतर आम्ही जेवण वगैरे झालं, आमचं झालेलं आहे आणि आता ही मेकअप करायला तयार झाली आहे. म्हणलं हिला मी एक व्हिडिओ शूट करते, मेकअप कसं करायचं आहे ते. एक मी दुसरं ब्लॉग टाकणार आहे, ज्यामध्ये फक्त मी मेकअपचं शूट करणार आहे आणि मेकअपच टाकणार आहे. खूप छान तिनं मेकअप केला होता. जास्त काही वापरलेलं नाही आहे, फक्त कमीत कमी वस्तूमध्ये कसं छान मेकअप केलं जातं. आता ॲक्च्युली ते लग्नासाठी आलेले आहे तिकडे गावी. त्यांच्या रिलेटिव्समध्ये कोणाचं तरी लग्न आहे. तर ती खूप छान मेकअप करते साक्षी किंवा माझी मोठी बहीण, ती पण करते. तर म्हणलं की एक आपण ट्युटोरियल करता येईल. मग आता जेवण आधी मंडळी करत आहे आणि आमचं इकडं मेकअप चालू आहे. तर आईच्या हाताचे धिरडे रस माझे तर फेवरेट आहे. माझ्या पोळ्या, चपाती किंवा मलिद्यापेक्षा मला धिरडे रस खूप आवडतं. त्यामुळे आम्ही नाही म्हणलं तर 3-4 वेळा आमचं धिरडेच रसच झालेला आहे. आणि त्यानंतर आम्ही आता फोटोशूट करणार आहे हिचं, कारण आता एवढं मेकअप झालेलं आहे. तर हे जे बघा, हे नेकलेस जे आहे, माझी ननंदनी ॲक्च्युली त्यांची ॲनिव्हर्सरी होती, पण त्यांनी मला गिफ्ट दिला होता, नको म्हणलं तरी. मग हे त्यांनी दिलेलं गिफ्ट आहे. ती मग मॅच झालं तिच्या साडीवर. मी म्हणलं तुला ट्राय करायचं असेल तर करू शकते. मग तिला दिलेलं आहे मी साक्षीला, तिनं घातलेलं आहे आणि खूप छान दिसत आहे तो नेकलेस तिच्यासाठी आणि ती पण खूप छान दिसते. तर आता तिचा मेकअप मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शेअर करणार आहे. ही आत्ता 12वीची एक्झाम देऊन आलेली आहे आणि असं फॅमिली टाईम आम्ही एन्जॉय करत आहे सध्या. तर आता सगळ्या बहिणी, आठ मुलं झालेले आहेत, नातवंड मम्मीचे, तर त्याच्यामध्येच करणं खाणं हे म्हणजे खूप छान दिवस निघून जात आहे.
आणि एक फॅमिली टाईम असतं, कारण उन्हाळ्यामध्येच एक असतं की आपण सगळे एकत्र येतो, कारण क्रिसमसच्या सुट्टी, दिवाळीच्या सुट्टीत आपल्याला तेवढं वेळ मिळत नाही आणि उन्हाळ्यामध्ये खूप वेळ मिळतो. तर एक फॅमिली बॉन्डिंग असते म्हणून खूप छान असं वाटतं लिटरली. तर चला मग आता तुम्ही गेले का नाही माहेरी, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर अशाच प्रकारचे मी ब्लॉग आहे तो शेअर करत राहणार आहे. तुम्हाला पण बोर झाला असेल माझा एकट्याचा चेहरा बघून बघून. तर आता ही साक्षीचा मेकअपचं झालेला आहे, फोटोशूट खूप केलेला आहे, त्याचे मी व्हिडिओ शॉर्ट्समध्ये टाकून देणार आहे आणि तिचा मेकअपचा पण एक ट्युटोरियल मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि तिचं मेकअप लुक कसं वाटतंय ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट अजिबात करत नाही तर असं नका करू, कमेंट करत करा. ज्या गोष्टी तुम्हाला आवडत आहेत त्यासाठी कमेंट नक्की करा आणि जे नाही आवडत ते पण करा. तर हे काही फोटोशूट, फनी शूट केलेलं आहे, त्यानंतर मी अजून शेअर करणार आहे. Like, share, subscribe.